City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी. मौदा तालुक्यातील अरोली पोलीस स्टेशनचे सिंघम निर्भीड ठाणेदार स्नेहल राउत यांनी आवळल्या रेत माफियांच्या मुसक्या. रेती तस्करांवर स्नेहल राउत यांचा मोठा दणका. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस हवालदार संदीप बाजनघाटे पहाटे पाच ते सहाच्या सुमारास पेट्रोलिंग करीत असताना वाळूंनी भरलेले ट्रक किरणापूर जंगली येथे मिळून आले व वाहनांची झडती घेतली असता वाळू परवाना नसल्याचे चालकांनी सांगितले. ठाणेदार स्नेहल राउत दोन दिवसांपूर्वीच खात परिसरमधून वा विना परवाना वाळूचे एक ट्रक पकडले होते, पण काही पोलीस कर्मचारी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक नाही तर पाच ट्रक अवैधरित्या वाळूंनी भरलेले ट्रक अरोली ठाणेदार यांनी पकडले. अंदाजे एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून महसूल आर टी ओ यांना पत्र देण्यात आले. प्राप्त माहितीनुसार जंगली किरणापूरला पकडलेले पाच ट्रक हे P S I Sushil Kumar Sonawane व ठाणेदार रायटर राजेंद्र पुळके यांच्या स्वाधीन करून मिळालेल्या गुप्त खबरी पुन्हा एक धडाकेबाज कार्यवाहीकरिता रवाना झाले असता कार्यवाहीला विलंबच होत असल्याचे दिसून येत आहे. म्हणजेच हम खडे तो सरकार से बडे असा प्रकार या अरोली पोलीस स्टेशनला सर्रासपणे दिसून येत आहे. प्रत्येक कारवाई फक्त ठाणेदार यांनी कराव्यात का? ठाणेदार कार्यवाही करतील तेव्हाच कार्यवाही होईल काय, असे प्रश्न जनतेतून जोर धरत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.